श्री swami samarth. शिवलीलामृत अध्याय 13वा. दक्ष यज्ञाचा विध्वंस आणि त्रिपुर दहन, शिवपार्वती विवाह, स्कंदाचा जन्म आणि तारकासुराचा वध. अध्याय 13वा. स्वामी भक्तांनो, अध्याय 13वा आहे. त्याच्यामध्ये दक्ष यज्ञाचा विध्वंस आणि त्रिपुर दहन आणि शिवपार्वती विवाह बघणार आहोत आपण, आणि स्कंदाचा जन्म आणि तारकासुराचा वधही बघणार आहोत. चला तर शिवलीलामृत कथासार 13वा अध्याय आपण सुरू करत आहोत. श्री गणेशाय नमः. कोणत्याही पोथी, कोणताही अध्याय वाचण्याची सुरुवात ही श्री गणेशाय नमः, श्री गणेशायनेच होते, म्हणून श्री गणेशाय नमः. अपर्णेच्या हृदयरूपी कमलात भ्रमर होऊन रमणारा शंकर हाच ब्रह्मानंद स्वरूप सद्गुरू आहे, त्याला माझा नमस्कार. दक्ष यज्ञाचा विध्वंस. महामुनी सूत म्हणाले की त्रेतायुगात दक्ष प्रजापतीने एका मोठ्या यज्ञाचे आयोजन केले. त्याने सर्व देवांना निमंत्रण दिले, पण शंकर होता त्याचा जामात, त्याला निमंत्रण दिले नाही. पण शंकर त्याचा जामात असूनही त्याने शंकराला बोलवले नाही. तो शंकराची अहोरात्र निंदा करायचा. दक्ष शिवनिंदा का करीत असे? एके दिवशी दक्ष शंकराला भेटण्यासाठी कैलासावर गेला असता शंकराने उठून त्याचे स्वागत केले नाही. याचा दक्षाला अपमान वाटून तो मनामध्ये राग धरून माघारी वळला. तेव्हापासून तो शंकराची निंदा करू लागला. दक्षाची कन्या द्राक्षायणी ही मात्र कैलासावर मोठ्या आतुरतेने माहेरच्या निमंत्रणाची वाट पाहत होती, पण बोलवणे न आल्यामुळे ती उदास झाली. ती शंकराला म्हणाली की घरच्या कार्यक्रमाला आमंत्रण कशाला हवे, मी स्वतः तिथे जाईन. शंकराने तिला समजावून सांगितले, न जाण्यासाठी सूचना पण दिली. तर इतक्या तेथे देवर्षी नारद मुनींचे आगमन झाले. ते म्हणाले, तुला तिथे जावेसे वाटते ना, मग जा. पित्याच्या घरी जाण्यासाठी आमंत्रण कशाला हवे? तेव्हा दाक्षायणी आपल्या भूतगणांना बरोबर घेऊन दक्षाच्या घरी म्हणजे आपल्या वडिलांच्या घरी गेले. दाक्षायणीला पाहून यज्ञमंडपात सर्वांना आनंद झाला, पण दक्षाने मात्र एक कपाळावरती आढा घातला. दाक्षायणीच्या आई व भगिनीही तिच्याकडे दुर्लक्ष केले. दक्ष आणि त्यांचा परिवार हेतुपुरस्सर दाक्षायणीचा म्हणजे साक्षात आदिमायेचा अपमान करीत आहे हे सर्वांच्या लक्षात आले. पण आता काय होणार ह्या कुशंकेने सर्वजण धास्तावले. अपमान सहन न होऊन दाक्षायणीने देहत्यागाचा विचार केला आणि धगधगत्या यज्ञकुंडात तिने उडी घेतली. शिवगण आक्रोश करत राहिले आणि कैलासावरती गेले. त्यांनी घडलेला सर्व प्रकार शंकर भोलेशंकरला सांगितला. द्राक्षायणीच्या आत्मदाहाचे दुःखद वृत्त समजताच शंकराला भयंकर संताप आला.
त्याने प्रचंड आरोळी देऊन आवेगाने आपला जटा उपटला. त्यावेळी तेथे एक अद्वितीय महापुरुष प्रकटला. त्याचं नाव महातेजस्वी प्रलयलुब्ध वीरभद्र. शंकराच्या क्रोधाग्नी साक्षात वीरभद्राच्या रूपाने प्रकट झाला. शंकरांना वंदन करून तो 21 पत्नी दळभारासह दक्षाच्या समाचारासाठी आवेगाने धावत गेला. त्याला बघून यज्ञमंडपात भीतीची छाया पसरली. सर्व देव ऋत्विज दाही दिशा पळाले. त्यावेळी त्रैलोक एकच आकांत झाला. चंद्र, कोंबडा, अग्नी, मोर, वरुण, ससा, सूर्य, कपोत, इंद्र, पोपट ह्या रूपाने पळून गेले. नवग्रहही पक्ष्यांच्या रूपाने उडून गेले. जिथे जेवढे देवगण आले होते ते पक्ष्याचे रूप घेऊन उडून गेले. वीरभद्राचे उग्र रूप पाहून अनेकांचे जीव गेले. तेवढ्यात शंकरही यज्ञमंडपात घुसला. त्यांनी यज्ञमंडप उद्ध्वस्त करून टाकला. थरथर कापत असलेल्या दक्षाला पाहून वीरभद्राच्या तळपायाची आग मस्तकात केली. त्याने तरवा उपसून दक्षाचा शिरछेद केला. दक्षाचे मस्तक उंचावून खाली पडले, ते वीरभद्राने पायाखाली तुडवले. दक्षाच्या मृत्यूने सर्व देश शोकाकुल झाला. ब्रह्मदेव व सर्व देवांनी शंकराची स्तुती करून दक्षाला जिवंत करण्यासाठी प्रार्थना केली. पण वीरभद्राने दक्षाचे शिर देण्यास नकार दिला. वीरभद्राचे उग्र रूप पाहून कोणालाही त्याच्याजवळ जाण्याचे धाडस होईना. शंकराच्या सांगण्याहून बोडकाचे मस्तक दक्षाच्या धडाला लावतात त्याला जिवंत करून शंकर तीर्थयात्रेस निघून गेला. 12 वर्ष उपवने यांच्यावर संचार करून तो काशीत आला. तेथे सहस्र वर्ष तपश्चर्यामग्न राहिला. दाक्षायणीने पुढे हिमालय व मेना यांची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव उमा. हिमालय पर्वताची कन्या म्हणून तिला पार्वती म्हणतात. अनंत शक्तीची स्वामिनी, भक्त भवहारिणी देवी जगदंबा उमेच्या रूपाने भूलोकी अवतरली. अखिल ब्रह्मांडात तिची इतकी सौंदर्यवती स्त्रीच नव्हती. पार्वती लहानापासून शंकराची नित्य आराधना करीत असे. कालांतराने शंकर नदीसह हिमालयात आला. तेथील एकांतात तो तपश्चर्या करू लागला. त्रिपुर दहन. तारकासुराला तारकाशन, विद्युन्माली, कमलालोचन असे 3 पुत्र होते. हे तिन्ही बंधू रोज 1000 कमळे वाहून शंकराची पूजा करीत. एकदा एक फूल कमी पडले म्हणून त्यांनी आपले डोळेच वाहिले. पुन्हा एकदा कमळे कमी पडली तेव्हा त्यांनी आपली क्षीरकमळे अर्पण केली. त्यांची पराकोटीची भक्ती पाहून शंकराने त्यांना जिवंत करून अपेक्षित वर दिले. त्यामुळे हे त्रिभुवनात श्रेष्ठ झाले. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन अंतरिक्षात संचार करणारी 3 पुरे त्यांना दिली. शिवाच्या आणि ब्रह्माच्या वरदानाने तारकासुराचे पुत्र फार उन्मत्त झाले व त्यांनी त्रिभुवनात उच्छाद मांडून देवाला पळवून लावले. पृथ्वीवर अनंत अनाचार केले. देव आणि ऋषी यांनी शंकराला तारका सुरांच्या पुत्रांनी जो भयंकर गोंधळ घातला त्याचे वृत्त सांगून त्याचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. शंकराने त्रिपुरासुराचे मर्दन करण्यासाठी एक दिव्य रथ मागितला. देवांनी पृथ्वीचा दिव्य रथ बनवून शंकराला दिला. या दिव्य रथावर शंकर आरूढ होतात तो रसातळाला जाऊ लागला. नंदीने आपल्या शिंगांनी बळपूर्वक तो वर काढला. मग शंकराने हे पाय रथात एक पाय नदीच्या पाठीवर ठेवून रणसंग्राम करून त्रिपुराच्या सैन्याचा प्रचंड संहार केला. असुरांकडे अमृताची कुंडे होती. ते अमृत शिंपून त्रिपुर दैत्य आपल्या सैन्याला पुन्हा जिवंत करू लागले. अमृत कुंडाचे रहस्य कळताच शंकराने मेघास्त्राची योजना करून ती कुंडे बोलून टाकली. असुरांची तिन्ही पुरे अंतराळात भ्रमण करत असल्याने त्यांना एकाच वेळी लक्ष्य करणे शंकराला शक्य होत नव्हते. अशी 1000 दिव्य वर्ष लोटली. लक्ष वेधून घेण्यासाठी उत्सुक असलेल्या शंकराने क्षणभरही डोळ्यांच्या पापण्या न मिटल्यामुळे त्याच्या डोळ्यातून जलबिंदू पडले, त्याचे रुद्राक्ष झाले. अंगातून घामाच्या धारा निघाला, त्याची भीमा नदी झाली. त्रिपुराच्या स्त्रिया थोर प्रतिवासना असल्याने त्या असुरांच्या शंकराशी युद्ध करून पराजय होत नव्हता. ही गोष्ट विष्णूच्या लक्षात येताच त्याने बौद्ध रूपाने दैत्यश्रेयांशी भेट घेतली. त्यांच्यामध्ये वेदवाह आणि अपवित्र शास्त्राचा प्रसार केला. त्यामुळे त्यांच्या पुण्याचे पाठबळ संपले व दैत्यांचे मनोधैर्य कमी झाले. शंकराचे अत्यंत दीप्तिमान असा विष्णुबाण आणि त्याच्या जोडीला पाशुपताची योजना केली व शंकराने न्यासासहित विधियुक्त मंत्र जप करून ते दिव्य अस्त्र सोडतात नवखंड पृथ्वी हादरली. त्रिपुराचा नाश झाला. सर्वांनी शंकराची अपार स्मृती केली. अशा प्रकारे त्रिपुराचा नाश झालेला आहे. आता मदन होता त्याचे दहन. तिकडे पुत्राच्या मृत्यूने भयंकर संतापलेल्या तारकासुराने देव, अप्सरा, देवस्त्रिया यांच्यावर अत्याचार केले, अन्वित अत्याचार केले. तारकासुराला शिव आणि उमा यांच्या पुत्राकडून मरण येणार हे विधिलिखित होते. पण शंकर दाक्षायणीच्या वियोगाने विरक्त झाला होता. त्याच्या मनात उमेविषयी प्रेम आणि तिच्या स्वभावाची उत्कृष्टता निर्माण झाल्याशिवाय पुत्र कसा होणार, म्हणून देवाने मदनाला पाचारण करून वस्तुस्थिती सांगितली. मदनाने देवाची विनंती मान्य केली व तो रतीसह शंकराजवळ गेला. रतीने उमेच्या मनात प्रवेश केला. त्याचवेळी संधी साधून मदनाने आपला प्रभाव दाखवून शंकराला काम प्रेरित केले. शंकराच्या समाधीत विशेष उत्पन्न होऊन त्याचे मन एकाग्र होईल तेव्हा शंकराचे डोळे उघडले. समोर उभा असलेला मदन दिसला. शंकराने हे मदनाचे कारस्थान आहे ओळखून संतापले आपला त्रिनेत्र उघडला व त्यातून पकडलेल्या अग्निज्वाळांनी मदनाला जाळून भस्म केले. ती फाल्गुन पौर्णिमेची तिथी होती. तेव्हापासून त्या तिथीला हुताशनी पौर्णिमा म्हणतात. मदनाचे दहन झाल्याने रती शोक करू लागली. तेव्हा इंद्राने तिचे सांत्वन करून तुझा पती द्वापारयुगात कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्माला येईल आणि तेव्हा तुमचे पूर्ण मिलन होईल असे सांगून समाधान केले.
आता शिवपार्वती विवाह. तिकडे उमेने शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या आरंभली. तेव्हा सप्तर्षींनी शंकराची भेट घेऊन त्याला उमेला वरदानाविषयी विनंती केली. उमेची परीक्षा घेण्यासाठी शंकर बटुरूपाने तिच्यापाशी आले व शंकराचा उपहास करू लागले. ते ऐकून ती चवताळून म्हणाली, तू ब्राह्मण आहेस म्हणून मी तुला चांगलीच शिक्षा केली असती. तिचा आवेग पाहून शंकर बटुरूप धारून निज स्वरूपात प्रकट झाला. तेव्हा शंकराचा जय जयकार करून उमेने त्याचे पाय धरले. हे जगन्नाथ, तू माझा पती म्हणून स्वीकार कर असे वरदान मागितले. ते शंकरांनी मान्य करतात ती आनंदाने घरी परतली. सप्तर्षींनी विवाहाची चैत्र शुद्ध अष्टमी ही तिथी निश्चित केली. हे वृत्त कळताच देवाचा आनंद गगनात मावना. शिवपार्वती विवाहाच्या मंगलप्रसंगी कसलीही कमतरता राहू नये म्हणून ब्रह्मदेवाने सर्व प्रकारची सिद्धता आधीच करून ठेवली. शंकराने पार्वतीचे यथाविधी पाणीग्रहण केले. यज्ञकृत्य पूर्ण होईपर्यंत कोणालाही नवरीचे प्रत्यक्ष दर्शन नव्हते. पण होमाभोवती फेरे घालताना उमेची पदनखे ब्रह्मदेवाच्या दृष्टीत पडली. त्याचे अनुपम सौंदर्य पाहून ब्रह्मदेव कामप्रेरित झाला आणि त्या विधात्याचे वीर्य खलित होऊन त्यातून 60,000 वालखिल्य ऋषी निर्माण झाले. ते पाहून शंकराला क्रोध येऊन त्याने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छेदले. ते पाहून लग्नमंडपात एकच हाहाकार झाला. मग विष्णूने ब्रह्मदेवाकडून सृष्टी निर्मितीचे कार्य अखंड चालू राहील असे सांगून सर्वांना शांत केले. हा विवाह सोहळा 4 दिवस चालला. पार्वतीला घेऊन शंकर कैलासावर परतला. पुढे काही दिवसांनी देवाची शंकरांची भेट होऊन मदनाला जिवंत करण्याविषयी विनंती केली. शंकराने मदनाला शरीरविरहित उत्पन्न केले. त्यामुळे तो मनोरूप रूपाने कार्यरत झाला. स्कंदाचा आता जन्म. सर्व देव शिवपुत्राची मोठ्या आतुरतेने वाट पाहत होते. लग्न झालेले आहे, पण 4 युगे लोटूनही शिव पार्वतीत पुत्र झाला नाही. तेव्हा सर्व देवांना मोठी काळजी वाटू लागली. देव आणि ऋषी यांच्यापैकी कोणालाही शिवपार्वतीचा एकांत भंग करायचे धाडस होईना. तेव्हा त्यांनी शंकराच्या तृतीय नेत्रात वास करणाऱ्या अग्नीलाच अतिथी म्हणून पाठवले. त्यांनी भिक्षेसाठी हाक मारतात. त्यांनी अपेक्षा जाणणाऱ्या सर्वज्ञ शंकरांनी आलेल्या अतिथीला माझे अमोघ वीर्य दे असे पार्वतीला सांगितले. त्याप्रमाणे पार्वतीने अग्नीला शिववीर्य दिले आणि त्या वीर्याचा काही भाग खाली पडला व त्याचे तात्काळ पाऱ्यात रूपांतर झाले. पार्वतीने दिलेले शिववीर्य अग्नीने प्राशन करून तो गरोदर झाला व लज्जित होऊन रानावनात एकटाच फिरत असताना त्याला एका ठिकाणी 6 कृतिका दिसल्या. अग्नीने आपल्या उदरातील गर्भ त्यांच्या पोटात घालतात त्या गर्भवती झाल्या. हे भलतेच काय घडले म्हणून लज्जित होऊन त्यांनी आपले आपले गर्भ काढून टाकले व त्या निघून गेला. तेव्हा एक चमत्कार होऊन ते साही गर्भ एकवटून 6 मुखे 12 हात असलेले दिव्य बालक प्रकट झाले.
कार्तिक मासात कृत्तिका योगावर जन्मलेले हे महायोगी बालक म्हणजे कार्तिक स्वामी. त्याचा जन्म झाल्यावर शंकराने तो आपलाच पुत्र आहे हे ओळखून त्याला उमेच्या स्वाधीन केले व स्कंद असे त्याचे नामकरण केले व सर्व देवांना आनंद झाला. तारकासुराचा वध. अत्याचारी तारकासुराला धडा शिकवण्यासाठी सर्व देव एकवटले व त्याच्यावर चाल करून इंद्राने स्कंदाची भेट घेऊन त्याला देवाचा सेनापती म्हणून अभिषेक केला. स्कंदाने अतिप्रचंड रूप धारण करून तारकासुराशी युद्ध केले. युद्धात आपला मंत्र शस्त्रांचा काहीच उपयोग होत नाही हे पाहून तारकासुराने स्कंदास मल्लयुद्धाचे आव्हान दिले. 7 दिवस अत्यंत मल्लयुद्ध झाले. अखेर कुमाराने तारकासुराच्या पायाला धरून गरगर फिरून त्याला जोराने खाली आपटले, तेव्हा तारकासूर मेला. देवांनी कुमाराचा जय जयकार करून त्याच्यावर फुले उधळली. 14 भुवनी आनंदी आनंद झाला. पुढे काही वर्षांनी पार्वती स्कंदाला लग्न करण्याविषयी आग्रह धरू लागली. आपण तेथे थांबलो तर आई आपल्याला हर परतयातने प्रपंचात अडकवेल असा विचार करून तो एका खोल गुहेत जाऊन लपला. पार्वती त्याला धरण्यासाठी धावली आणि तो हाती लागला नाही म्हणून दुःखाने भूमीवर अंग टाकून रडू लागली. कुमाराने बाहेर यावे म्हणून त्याची मनधरणी करू लागली. तेव्हा त्याला राग येऊन तो तिला म्हणाला, जी स्त्री यापुढे माझ्या दर्शनास येईल ती सप्तजन्मी विधवा होईल, पण जो पुरुष कार्तिक मासात कृत्तिक योग असताना माझे दर्शन घेईल तो सप्तजन्म मोठा भाग्यवान होईल. काही कालानंतर ऋषी स्कंदाची भेट येऊन म्हणाले, पार्वती तुझी माता आहे, तुला भेटण्यासाठी ती अहोरात्र तळमळत आहे, तिला वाराणसी जाऊन भेटून ये. ती विनंती मान्य करून स्कंदाने काशीला जाऊन शिवपार्वतीस भेटून त्यांचे समाधान केले. मातेला आनंदित करून तो आपल्या दुर्गम गूढ स्थानी परतला. या अध्यायाने स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, या अध्यायाच्या पठणाने आणि ऐकल्याने शिव आणि विष्णू यांची तुम्हाला भक्ती उमजेल, वाईट प्रवृत्तीचे निराकरण होईल. श्री साब सदा शिव भवतो. अशा पद्धतीने शिवलीलामृत कथासार 13वा अध्याय संपलेला आहे. पुढील नेक्स्ट.